नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचं आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ जो आहे तो पूर्ण पहा, जेणेकरून मी जे काही माहिती सांगणार आहे ते तुम्हाला समजण्यासाठी. तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर सर्व काही माहिती समजत असते, त्यासाठी व्हिडिओ जो आहे ती पूर्ण पहा. अर्ध्यातच सोडून दिले तर पुढं मी जे काही माहिती सांगत असते ते तुम्हाला समजणार नाही. तर इथे पहा, आज आपण Prince कट कशा प्रकारे त्याचा डायग्राम आपण इथे काढून घेतलेला आहे. तर कशा प्रकारे ती माहिती त्याची मी पूर्ण सांगणार आहे. ते ते उंची कुठे घ्यायची आहे, कुठून काय करायचं आहे, ही सर्व काही माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर इथे मी मार्किंग केलेलं आहे पूर्ण, कशाला काय म्हणतात हे तुम्हाला सर्व माहिती. हे पहा, आता तुमचा हा ब्लाऊज पीस आहे, इथून ब्लाऊज पीस आहे तर इथून तुम्हाला काय करायचं आहे, वन टू थ्री फोर ही झाली चार बाजू. घडी अशी आहे तुमची. तर इथून तुम्हाला काय करायचं आहे, एक पासून ती दोनपर्यंत ही पूर्ण उंची टाकून घ्यायची आहे. इथे नाव दिलेलं आहे मी पूर्ण उंची, आणि इथं घेतलेलं आहे आपण पूर्ण ह्याला घडी म्हणायचं आहे. इथून इथपर्यंत जी काही तुमचा छातीचा भाग जो असतो तो तुम्हाला इथून इथपर्यंत टाकायचा असतं. नंतर याला इथून इथपर्यंत उंची जी काही तुमची ब्लाऊजची उंची असेल ती टाकून घ्यायची आहे. नंतर पुढचा पार्ट सेम कटोरीला जे आपण पाठीमागलचा पार्ट वापरतात तसंच आपल्याला कटोरीला ठेवायचा आहे, पण पुढचा पार्ट तुम्हाला सांगत आहे. आता आपण इथून उंची तुमची चौदा आहे, तर तुम्ही इथे किती एक इंच जर मिळून घेतलं तर पंधरा होती. तुमची तयार उंची तेरा आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही एक इंच घेतलं तर चौदा तुमची उंची होती. स तुमचा छातीचा चौथा भाग किती आहे, आठ आहे, म्हणजे बत्तीस छाती आहे, तर त्याचा चौथा भाग किती झाला तुमचा आठ. आठमध्ये तुम्हाला दोन इंच मार्जिनसाठी लागत असतं, ते आपण इथे घेतलेलं आहे. म्हणजे इथून इथपर्यंत तुम्हाला घडी घ्यायची आहे, इथून इथपर्यंत तुम्हाला उंची घ्यायची आहे. तर प्रत्येक उंचीमध्ये तुम्हाला कुठलाही ब्लाऊज असो, फोर टक्स, Prince कट, कटोरी, कुठलाही ब्लाऊज असो, तर तुम्हाला इथून इथपर्यंत उंची टाकून घ्यायची असते प्रत्येक ब्लाऊजमध्ये. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक इंच मिळून घ्यावंच लागते प्रत्येक ब्लाऊजमध्ये. कटोरी फक्त आपल्याला पुढच्या पार्टसाठी अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं, कारण आपल्याला क्रॉसपट्टी त्याच्यात काढायची असते, त्यासाठी कटोरीसाठी अर्धा इंच पुढचा पार्ट घ्यायचा आहे. आता गळा जो आहे तो घेतलेला आहे, इथं गळ्याची उंची, इथे नाव काय टाकलेलं आहे आपण, ही गळ्याची उंची झाली. ही काय घेतलेलं आहे आपण शोल्डर, पूर्ण शोल्डर, इथे नाव टाकलेलं आहे पूर्ण शोल्डर. इथे बांध दाखवलेले आहेत पाहू शकता, याला आपण पूर्ण शोल्डर म्हणून नाव दिलेलं आहे. नंतर इथे घेतलेला आहे गळा खोली, म्हणजे इथून इथपर्यंत आपल्याला ही गळ्याची खोली झाली. हे पहा, हे झाली आपली गळ्याची खोली. याला काय म्हणायचं, याला उंची म्हणायचं.
ही उंची इथून आपल्याला शोल्डर म्हणायचं, छोट हाफ शोल्डर जे असतो आपण गळ्याची खोली टाकल्याच्या नंतर इथून आपलं ही शोल्डर झालं. नंतर इथून आपल्याला ही मोंडा खोली झाली. काय झाली म्हणजे मोंड्याची ही पूर्ण उंची झाली, इथून ती इथपर्यंत मोंड्याची उंची. इथे नाव टाकलेलं आहे मोंढा उंची. नंतर पुढचा जो गळ्याचा भाग असतो तो घेतलेला आहे आपण, इथे पाहू शकतात. याला आपल्याला काय म्हणायचं, मोंढा खोली पूर्ण मापासाठी किती घ्यायचं आहे, एक इंच पुढच्या पार्टसाठी. मागील तुम्ही दीड पण घेऊ शकतात, सव्वा दो सव्वा एक पण घेऊ शकता, तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. जास्त जर चुना पडत असतील तर सव्वा एक घ्यायचा आहे आणि जास्त म्हणजे तुम्हाला डीपमध्ये पाहिजे नसेल मागच्या साईडने तर तुम्ही दीड पण घेऊ शकता. इथे नाव दिलेलं आहे आपण मोंढा खोली पूर्ण मापांसाठी, इथे किती घेतलेलं आहे, एक इंच. नंतर काजी बटन पट्टीसाठी तुम्हाला ही भाग झाला, काय झाला हा काजी बटन पट्टीसाठी हा भाग झाला. ही झाला आपल्याला कटोरीचा पफ जो असतो ते आपल्याला हा शोल्डर जो आहे शोल्डरपासून तुम्हाला असा मध्य करून घ्यायचा आहे. हे जे आहे ते आपल्याला हे मध्य हे मध्य करून घेऊन इथे पॉईंट घ्यायचा आहे. पॉईंट घेतल्याच्या नंतर इथे पाहू शकतात इथून तुमचं याचाही चार्ट मी तुम्हाला लवकरच अपलोड करणार आहे. फक्त आज मी डाय डायग्राम कसा काढायचा आहे, आकृती कशी काढायची आहे, जेणेकरून कुठे काय म्हणतात हे तुम्ही वहीवर जर आखून घेतलं तुमच्या अशीच आकृती आणि तिथे नावे जर दिलेत मी जे काही सांगत आहे ती, तर तुम्हाला ते समजणार आहे. गळा खोली, गळा उंची, मोंढा उंची, मोंड्यातला मोंड्याची खोली, एक्स्ट्राचा हा दोन इंच भाग असतो. हे काय असतो, एक्स्ट्राचा दोन इंच भाग असतो. म्हणजे आपल्याला मार्जिनसाठी जो लागतो आपल्याला तो दोन इंच असतो आणि त्याच्यामधला जो असतो तो हे पहा इथे तुम्ही हे चुकून झाले इकडे, इथे दोन इंच आणि एक्स्ट्राचा आपल्याला दीड इंच इथं जे गेलेलं असतं आपलं दीड इंच ते आपल्याला इथे घ्यायचं असतं. हे असं हे पहा, हे नाही बरं का माप, सॉरी बरं का, इथे चुकून झालेलं आहे. हे दोन इंच आपलं एक्स्ट्राचं आणि इथून आपल्याला हे दीड इंच इकडे दी जे भाग गेलेला आहे ते खालच्या साईडने तुम्हाला दीड इंच घ्यायचं आहे, इथल्या साईडने हे दीड इंच इथं घ्यायचं आहे. अर्धा इंच आपल्याला शिलाईसाठी लागत असतो तो घ्यायचा आहे आपल्याला इथे. हे अशा प्रकारे मार्किंग करून घ्यायचं असतं. आणि नंतर तुमची ही जी उंची घेतलेली आहे तिथून तुम्हाला क्रॉसमध्ये काय करायचं आहे, ही पॉईंट जे आलेला आहे आपला, ही उंची पूर्ण उंची तुमची इथपर्यंत आलेली आहे. इथून तुम्हाला जास्त जर पफ पाहिजे असतील तर तुम्हाला एक किंवा अर्धा ही दोन्हीही घेतलं तरी पण चालतं. जास्त जर पफ पाहिजे असेल तर एक, नॉर्मल पफ पाहिजे असेल तर अर्धा. पूर्ण उंचीपासून तुम्हाला खाली घ्यायचं आहे आणि तिथून तुम्हाला आहे ही उंची जी आहे तर ती तुम्हाला अशा सरळ क्रॉसमध्ये हे अशा प्रकारे आखून घ्यायचं आहे. हे पहा अशा प्रकारे, म्हणजे आपल्याला हा इथे तुमची पूर्ण उंची झाली. इथून तुम्हाला ही जे अर्धा इंच एक इंच जे वाढवलेलं आहे ते तुम्हाला एक्स्ट्राचं घ्यायचं आहे. नंतर या साईडने ही तुमची पूर्ण उंची जी आहे तिथून तुम्हाला काय करायचं आहे, सरळ असा जिथे आपण एक इंच अर्धा इंच जे आतला भाग घेतलेला आहे इथे पूर्ण उंची झाल्याच्या नंतर तुम्हाला इथे अर्धा एक इंच जे अंतर घेतलेलं आहे तेच तुम्हाला क्रॉसमध्ये असं असं घ्यायचं आहे, जेणेकरून पफ जो आहे तो खूप छान येत असतो. त्यासाठी अशा प्रकारे माप घ्यायचं आहे. नंतर हे जे अंतर असतं ते तुम्हाला तीन साडेतीन चार साडेचारपर्यंत हे अंतर येत असतं. साईजनुसार आहे ते तुम्हाला चार्टमध्ये गेल्याच्या नंतर समजणार. चार्टमध्ये मी पूर्ण माहिती देणार आहे, त्याच्यावर तुम्हाला पेपर कटही करून दाखवणार आहे, कटोरीचा आणि प्रिन्स कटचा आणि बोटनेक आणि स्टँड कॉलरचे असे चार्टनुसार मी तुम्हाला कटई करून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही नक्की व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून जे जे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते तुम्हाला छानपैकी समजण्यासाठी आणि तुम्ही स्वतःचे ब्लाऊज तुम्ही घरी बसले शिवू शकतात. तर आपल्याकडं पेपर पॅटर्नही अवेलेबल आहेत, ज्यांना कोणाला पाहिजे असतील तर खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप नंबर, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. माझी अशी बळजुबरी नाही की तुम्हाला घ्यायचे असतील तर करू शकता. तर चला, तुमचं काम सोपं होण्यासाठी मी तेही तुमच्यासाठी अवेलेबल केलेले आहेत, बरेच खूप दिवसापासून आहेत आपल्याकडे. तर हे झालेलं आहे आपल्याला प्रिन्स कटचा आपल्याला थोडक्यात तुम्हाला डायग्राम सांगितलेला आहे, कुठे काय घ्यायचं आहे तर ही तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर नक्की कमेंटद्वारे सांगू शकतात आणि लाईकही करू शकतात. तर चला तर मैत्रिणींनो, भेटतो उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय. आणि जिथे काही तुम्हाला समजलं नसेल तिथे तुम्ही रिपीट करूनसुद्धा डबल पाहू शकता, जेणेकरून मी जिथे काय म्हणलेलं आहे कुठं ते तुम्हाला समजण्यासाठी नक्की अशी आकृती काढून घ्या आणि तुमचे ब्लाऊज स्वतःचे शिवून पहा. चला तर बाय.